हाय हॅलो YouTube family, कसं आहात तुम्ही? सर्व तुम्ही चांगले असाल आणि मजेत असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला तर मग आज मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तो आता तुम्ही पाहू शकता, मी आज हे नवीन झाड आणलेलं आहे. मला खूप आवडलं ते आणि त्याला फुल पण खूप छान आलेलं आहे. बघा तुम्ही, मस्त कलर आहे. आणि हे बघा, आणि त्याला जवळजवळ कळ्या पण आलेल्या आहेत. खूप छान एकदम मस्त असं. याला बघा ना, दोन कलर आलेले आहेत असे मस्त वगैरे. मला हे झाड खूप आवडलं, त्याच्यामुळं मी हे घेऊन आले आहे. किती छान आहे, खूप मस्त आहे, मला खूप आवडलं ते झाड. तुम्ही बघा, मस्त आहे ना. मला खूप आवडतात फुलांची झाडं. मला खूप आवडतात फुलांची झाडं वगैरे अशी लावायला, बघायला. पण आमच्या इकडे जागा नाही आहे, नाहीतर मी असं मस्त गार्डन केलं असतं जरा घरामध्ये, असं लावले असते झाडं वगैरे. किती बघा ना, छान एकदम मस्त आहेत ना. मला खूप खूप म्हणजे खूप आवडले. कलर एकदम एवढा छान आहे ना याचा, खूप मस्त. आणि त्याच्या पण आतमध्ये ना पिवळ्या कलरची अशी छोटी छोटीशी फुलं दिसत आहेत. हे बघा, मस्त आहे ना. आणि हे तर बघा ना, मला हे खूप आवडलं. वाव, एकदम दोन कलर आहेत हा याच्यामध्ये, व्हाईट आणि असं डार्क पिंक कलर आहे. हे बघा, कळ्या पण आलेल्या आहेत. आता मी याला पाणी टाकणार आहे मस्तपैकी. आणि आता त्याला आमच्या खिडकीमध्ये ठेवलेलं आहे. तेव्हा तुम्हीही, पाऊस आता भरपूर येत आहे ना, तर तेव्हा एकतरी झाड घ्या आणि आपल्या खिडकीमध्ये लावा वगैरे. मला खूप आवडला आहे झाड, खूप छान आहे, मस्त आहे एकदम. हे बघा ना, कुंडीमध्ये पण लावले आहे, त्याची पानं पडलेली आहेत. तर खाली आमच्या इथे लहान मुलं खेळत आहेत. आता पाऊस नाही ना, थोडा त्यांचा आवाज आहे, थोडा आवाज म्यूट करा.
मस्त आहे ना? मला गाणी पण खूप आवडतात, जुने गाणी वगैरे. छान आहे ना? मस्त, मला खूप आवडलं. असं वाटतं या फुलांना बघतच राहावं असं, म्हणजे फुलं खूप छान आहे. बघा ना, किती छान आहेत ना. चला तर भेटूया पुन्हा नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.